नमस्कार, आई मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.
मन्वंतरातल्या सतयुगामध्ये अष्टावक्र नावाचे फार मोठे महामुनी झाले. अष्टावक्रांच्या पिताश्रींचं नाव कवळ, अत्यंत तत्वज्ञानी. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, 14 विद्या, 64 कला पारंगत. पारंगत असणाऱ्या कवळ मुनींचा विवाह झाला. त्यांच्या सुविध पत्नीचं नाव सुहासिनी. पहाटेची वेळ होती, 3:30 वाजले होते, ब्रह्ममुहूर्त होता. त्या ब्रह्ममुहूर्ताच्या कालावधीमध्ये कवळ मुनींनी गंगेचं स्नान केलं आणि हातामध्ये विष्णुसहस्त्र नामाचं पठण करू लागले. यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. नमः समस्त भूतानां आदिभूताय भूभृते अनेक रूप रूपाय विष्णवे प्रभविष्णवे. वैशंपायन उवाच को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जातुर्जन्म संसार बंधनात्. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभु भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. अचानक आवाज आला, बाबा चुकीची गीता वाचताय, पाप लागेल तुम्हाला. कवळ मुनींनी आपलं वेदांचे मंत्र थांबवले आणि इकडे तिकडे पाहिलं की अरे हा आवाज तर एका छोट्या बाळाचा आहे. पहाटेचे 3:30 वाजलेत आणि माझ्या पर्णकुटीमध्ये हे कोण छोटं बाळ आलंय? सुवासिनी पत्नी तर 3 दगडांच्या चुलीवरती मातीच्या भांड्यामध्ये दूध तापवत होत्या आपल्या पतिदेवांच्या सेवेसाठी. सुविध पत्नीला विचारलं, देवी तुला आता लहान बाळाचा आवाज ऐकायला आला? होय नाथ, आला. काय म्हणत होतं ते बाळ? नाथ, ते शब्द मी नाही वापरू शकत, तुला वापरावेच लागतील. काय म्हणत होता तो छोटा बाळ? नाथ, त्या पतिव्रता स्त्रीने मान खाली घातली आणि मान खाली घालून आपल्या पतिदेवांना म्हणते की नाथ, ते तो छोटासा शिशु म्हणत होता की बाबा चुकीची गीता वाचताय, पाप लागेल तुम्हाला.
आज कवळ मुनी सुद्धा अत्यंत स्तब्ध झाले. नेत्र बंद केले. नेत्र बंद करून अंतर्चक्षुला, अंतर्ज्ञानाला, अंतरात्म्याला प्रश्न विचारला, कोण आहे माझ्या या पर्णकुटीमध्ये? अंतरात्म्याने आवाज दिला, नाथ आपका पुत्र. कवळ मुनी म्हणाले, माझा मुलगा, माझा पुत्र कुठे आहे माझा पुत्र? अचानक वैचारिक तत्वाची ट्यूब पेटली. अरे माझी पत्नी गर्भवती आहे. 7 महिन्याचा गर्भ, त्या सुवासिनीचा 7 महिन्याचा गर्भ आपल्या जन्म देणाऱ्या बापाला म्हणत होता की बाबा चुकीची गीता वाचताय, पाप लागेल तुम्हाला, चुकीची गीता वाचू नका. अंतःकरण क्रोधायमान झालं की अरे अजून आईच्याच गर्भामध्ये 7 दिवस आहे, 7 महिन्याचा आहे आणि आता गर्भाच्या बाहेर आल्यानंतर ही माझा तर वाट लावेल. गर्भामध्ये असताना जर माझ्या चुका काढतोय तर जन्माला आल्यानंतर काय करेल? जेवढे संत तत्वज्ञानी असतात तेवढाही त्यांच्या अंतःकरणामध्ये क्रोध सुद्धा असतोच. क्रोधायमान झाले. अंतर्ज्ञानाने विचार करण्याची संधीच दिली नाही. पटकन तोंडातून श्राप निघून गेला की अरे जन्माला येण्याच्या अगोदरच मला चुकीच्या आणि खऱ्या गोष्टी ठरवतोयस, श्राप देतो मी तुला, तू 8 ठिकाणी वाकडा होशील. पत्नीच्या गर्भाला 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले आणि आज प्रसूत झालेला पुत्र हा 8 ठिकाणी वाकडा होता. माझिया सत्यवादाचे तप वाचा केली बहुत कल्प, हे फळाचे महाद्वीप पातले प्रभो. आईच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. पतिदेवांना म्हणू लागली, नाथ काय केलं आपण हे? 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 14 विद्या 64 कलांचा अहंकार आणि त्या अहंकाराने जन्माला घातलेल्या पुत्राला, जन्म देणाऱ्या पुत्राला आपण 8 ठिकाणी वाकडं केलं. आज ऋषींच्या सुद्धा नेत्रातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. परंतु आनंदाने नाव ठेवलं, बेटा माझ्याकडून अपराध झालाय, अहंकाराचा वारा माझ्या तत्वज्ञानाला लागलेला होता आणि त्या अहंकाराच्या वाऱ्याने मी तुला श्राप दिला, मला माफ कर. परंतु माहितीये मी तुझं नाव काय ठेवणार आहे? सुविधा पत्नीने आनंदाने विचारलं, नाथ सांगा ना, या बाळाचं नामकरण काय करायचं? देवी, या बाळाचं नामकरण आपण करूया अष्टावक्र.
लहानाचा मोठा झालेला 5 वर्षाचा अष्टावक्र जेव्हा लहान मित्रांमध्ये खेळण्यासाठी गेला त्यावेळेला मित्र म्हणू लागले, अरे या निबाप्याला आपल्या घरा खेळाच्या बाहेर काढा, या निबाप्याला आपल्या खेळामध्ये घेऊ नका. 8 ठिकाणी वाकडा असणारा अष्टावक्र रडत रडत आपल्या आईकडे आला. आई, मी निबाप्या आहे, मला पिता नाहीये. बेटा, कोण म्हटलं असं तुला? माझे सर्व मित्र मला असे म्हणतात की तू निबाप्या आहेस, तुला बाप नाहीये. आई सांग ना, माझे बाबा कुठे आहेत? बेटा चिंता करू नकोस, आपण ज्या राज्यामध्ये राहतोय ना ते राज्य आहे महाराज जनकांचं. याज्ञवल्क्यांचे शिष्य महाराज जनक, राजनंदिनी राजदुलारी जगत जननी जगदंबा भवानी सीता देवींचे पिताश्री महाराज जनक. मग आई, ज्या जनकांच्या राज्यामध्ये आपण राहतोय त्या राजाने माझ्या बाबांना शिक्षा केली आहे का? होय बेटा, महाराज जनकांना स्वप्नामध्ये प्रश्न पडायचे. रथी महारथी विद्वान पंडितांची सभा भरवली आणि प्रत्येक विद्वानाला प्रश्न विचारले, परंतु कोणत्याच विद्वानाला त्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाही. त्या विद्वानांमध्ये तुझे बाबा सुद्धा होते. अच्छा आई, मग काय झालं ग? बेटा, ज्या ज्या विद्वानांना महाराज जनकांच्या प्रश्नाची उत्तरं देता आली नाही, महाराज जनकांनी त्या त्या विद्वानांना ऋषींना कारागृहामध्ये बंदिस्त केलंय. अष्टवक्राने आपल्या खांद्यावरती उत्तरीय वस्त्र टाकलं. आई मला आशीर्वाद दे. अरे कुठे निघालास बेटा? तुला चालता येत नाही, तुला पळता येत नाही, तुला उठता येत नाही, तू 8 ठिकाणी वाकडा आहेस आणि कुठे निघालास? आई, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव. यानि नवद्यानि कर्माणि तानि सेवितव्यानि नो इतराणि, यान्यस्माकं सुचरितानि तानि त्वयोपास्यानि नो इतराणि. आई, मी महाराज जनकांच्या राज दरबारामध्ये निघालो. कशासाठी? माझ्या बाबांना सोडवण्यासाठी. अरे तुझ्या बाबांना ज्या प्रश्नाची उत्तरं देता आली नाही त्या प्रश्नांची उत्तरं तू देऊ शकशील? आई मला फक्त आशीर्वाद दे. या जगताच्या पाठीवरती एकदा जर आईचा आशीर्वाद पडला ना की बस, तो व्यक्ती समाजामध्ये कधीच लोळत नाही, तो व्यक्ती समाजामध्ये कधीच पडत नाही. आई मला आशीर्वाद दे. आईने आशीर्वाद दिला, बेटा सावकाश जा. आज काही मित्रांना समवेत घेऊन अष्टावक्र मिथिला नगरीमध्ये महाराज जनकांच्या राजदरबारामध्ये थडकले. जसे तुम्ही बसलात ना तसा राज दरबार बसलेला होता. व्यासपीठावरती महाराज जनक विराजमान होते आणि धर्मक्षयाच्या सभेच्या बाहेर हा 8 ठिकाणी वाकडा असणारा अष्टावक्र जाऊन उभा राहिला. सभा अत्यंत शांत बसलेली होती. समोर बसलेल्या महाराज जनकांनी जेव्हा 8 ठिकाणी वाकडे असणाऱ्या अष्टावक्रांना पाहिलं तेव्हा एवढे मोठ्याने हसले की संपूर्ण राज दरबार गरजून गेला. राजा जनकांचा हसून झाल्यानंतर अष्टावक्रही हसले. महाराज जनकांनी प्रश्न केला, अरे तुझ्या त्या 8 ठिकाणी वाकडे असणाऱ्या देहाला पाहून मी हसलोय, तू कशासाठी हसलास? अष्टावक्रांनी स्मित हास्य केलं आणि अष्टावक्र म्हणाले, महाराज मला माहिती नव्हतं मोठी माणसं एवढी छोटी असतात. मला माहिती नव्हतं आपल्यासारखी राजा माणसांसारखी मोठी माणसं एवढी छोटी असतात. फक्त चांभारासारख्या चमड्याची किंमत करतात, त्यांच्या तत्वज्ञानाची नव्हे. आपण माझ्या चमड्याचीच किंमत केलात ना. मी 8 ठिकाणी वाकडा आहे, मी विदीर्ण आहे, मी अस्खलित आहे दिसण्यासाठी, आणि आपण माझ्या चमड्याचीच किंमत केलात. आपण माझा परिचय नाही विचारला. अच्छा अच्छा ठीक आहे, कोण आहेस तू? मी बंदिस्त केलेला कवळ मुनींचा पुत्र अष्टावक्र. अच्छा, कशासाठी आलायस? माझ्या बाबांना सोडवण्यासाठी आलोय. तुला माहिती माझा प्रण, माझी प्रतिज्ञा? होय. जोपर्यंत आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळणार नाही तोपर्यंत आपण या ऋषी मुनींना कारागृहातून सोडणार नाही. मग तू माझ्या प्रश्नांची उत्तर देऊ शकशील? होय महाराज, आपली आज्ञा असेल तर मी आतमध्ये येऊ. अच्छा अच्छा ठीक आहे, ये. एवढ्या भर सभेमध्ये हजारो समाजामध्ये 15 वर्षाचे अष्टावक्र हात बांधून उभे राहिले. महाराज जनकांनी उत्तरीय वस्त्र सावरलं. तयार आहेस? तयार आहे. विचारा ना प्रश्न. महाराज जनकांनी प्रश्न विचारण्यासाठी प्रारंभ केला. बोले एक क्या है? अष्टवक्र ने उत्तर दिया, एक तो निराकार निर्गुण परमात्मा है. बोले दो क्या है? दो तो जीव और शिव है. बोले तीन क्या है? तीन तो सद्गुण तमगुण है. बोले चार क्या है? चार तो वेद है, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. बोले पांच क्या है? पंच तो महाभूते हैं, पृथ्वी, आप, तेज, वायु, आकाश. बोले छह क्या है? छह तो शास्त्र है. बोले सप्त क्या है? सप्त तो पाताल है, आतल, नीतल, सूतल, पातल, तलातल, रसातल, महातल. बोले आठ क्या है? अष्ट तो वसु है. बोले नौ क्या है? नौ तो ग्रह है. बोले 10 क्या है? 10 तो भगवान के अवतार हैं, मच्छ, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, रामकृष्ण, बौद्ध और कलंकी.
बोले 11 क्या है? 11 तो रुद्र है. बोले 12 क्या है? 12 तो भगवान के ज्योतिर्लिंग है. बोले 13 क्या है? 13 तो कश्यप की रानियां हैं. बोले 14 क्या है? 14 तो भुवन है. महाराज जनक ने पूछा, बोले 15 क्या है? अष्टावक्र कहने लगे, महाराज 15 तो बताने वाले की उम्र है. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
ज्या प्रश्नांची उत्तरं पित्याला देता आली नाही त्या प्रश्नांची उत्तर पुत्रांनी कशी दिली हो? कारण तो ज्या मातीच्या शुद्ध बीजामध्ये जन्माला आलेला होता ना, त्या मातीचं तितकं शुद्ध बीज होतं. त्या बीजामध्ये आत्मशुद्धी होती, त्या बीजामध्ये अन्नशुद्धी होती, त्या बीजामध्ये पितृशुद्धी होती, त्या बीजामध्ये वंशशुद्धी होती. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की अरे याज्ञवल्क्यांचे शिष्य असणाऱ्या महाराज जनकांच्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा 15च वर्षाचा अष्टावक्र होता, परंतु महाराज जनकांच्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा 15 वर्षाच्या अष्टावक्राच्या जीवनामध्ये एवढी मोठी ताकद कुठून आली हो? त्याचं कारण होतं, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.